नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. पिंपळगाव बसवंत 500 ते 2099 सरासरी 1400 रुपये. मालेगाव मुंगसे 352 ते 1650 सरासरी 1001 रुपया. कळवण 400 ते 1415 सरासरी 1250 रुपये. चांदवड 600 ते 1001 सरासरी 900 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. सटाणा 400 ते 1475 सरासरी 1200 रुपये. कोपरगाव 250 ते 1385 सरासरी 1200 रुपये. देवळा 250 ते 1205 सरासरी 900 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.